हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही चाललो संगमनेरला. सगळे चाललं शॉपिंग करायची कपड्याची. तर सगळे आवरत आहे. कुठे गेली वीरा?
तस नाही करू.
काय रे?
हा.
काय गलती काय गलती काय गलती?
बसले मामा.
चला बुर यायचं, बुर बुर जायचं. चल चल चल
उलटी आली का थोडीशी.
चल. भार्गव काय रे भार्गव,
भार्गव पाहतोय सावली उन्हात.
चल चला. धर धर.
तो कस पाहतो कॅमेरा.
आपलं काही नाही, साधी घ्यायची, एवढं भारी नाही घ्यायची.
केवढे केवढेच कपडे, केवढेच कपडे
हा आता सहा हजार आणि तीन तीन हजाराची घेऊ आणि दोन हजार पप्पांनी घेतलेलेच तसे काही नाही.
काय रे?
घेतले नाही नाही काय खोटं नाही बोलायचं.
काय ते त्याच्यातला काय संबंध नाही.
हा.
मला काय लुबडीच्या काय दर टायमाला दर टायमाला लुबडी द्यावर का?
बाजार
घरभरणीला सहा हजारचा ड्रेस आहे काय?
हम्म. पोरींना पाचच हजार रुपये दिले.
कोणी
महिला अडीचशे रुपयाची पाच हजार दिले, पण अडीचशेची साडी घ्या पाहिजे.
आणि झालं वेळ. अगं इथं होती ती गरम याच्यात. एक दोन घ्या अजून, दोन तीनच होते. हा ते
काय जास्त उतरू राहिलं बरं का.
पडम चल.
मस्त दिसते. चलो मम्मी, ती नारंगी राहू दे. काय नाही ठेव पिशवी नारंगी.
अय भार्गव.
बिना चपलाची निघाली होती मी तर.
गरम किती गरम आहे.
वीरा कुठं आली ग?
वीर आली मावशीच्या घरी.
वीरा कुठं आली तू?
मावशीच्या घरी आली.
मावच्या गडी आली, मावच्या गडी.
हा
मावच्या घरी आली. मावच्या मावशी घरी आलं पिल्लू आमचं.
मावशी.
मावशीचे काय गाल केस राहते नाही आता, सारखे बंद करायला चालू आहे.
वीरा काय काय नाही कलमत कलमत नाही.
काय घ्या आता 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 नाही, आता नाही, आता नाही, आता एकटाच झाला मावशी कोण ना आम्ही.
लाईटच आहे का तिथं?
बबड
लाईट बीट काय नाही, मी आता केलं तर ते म्हणा मावशी सोबत आज खेळत असते म्हणा मावशी सोबत.
ए बबड्या, ए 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 काय करत काय कर?
तुझ्याच लागेल म्हणा बाबा.
आणि दाद्याची इकडे पूजा चालली. दाद्या कस काय राहील ती पूजाला?
मावशी आवडते मला म्हणा मावशी.
फॅन चालू एवढ्या जोरात तर कस काय दिवा राहील? कमी कर.
मध्ये त्या अरबाजाची बी
आणि तुम्ही बघू शकता मित्रांनो, चेहऱ्यावर अजिबात तेज नाही दाद्याच्या. दाद्याचा चेहरा फार सोडून दिला दाद्याने.
दादाच्या.
मित्रांनी समजून घेतलं मला काय म्हणायचंय. मित्रांनो बघू शकता तेज अजिबात नाही, कारण गाडीत फक्त बोलायला आहे, पण गाडीत जादा मळमळ झाल्यामुळे ना होऊ शकतं असं, पण बोलायला काय स्पीड काय कमी नाही झालं, स्पीड तेवढंच आहे.
बरं नाही काय करायचंय.
दादू लागला का दिवा? काय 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 रे, कसा आवाज येत होता? खू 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 बामटा. तर अशा तऱ्हेनं दादूना पूजा केली आहे. शॉर्टकट दादू कुठे?
मच्छर लय आले
तर सगळ्यांचा चहा पाणी झालाय ना, आता निघाले कपडे घ्यायला. केव्हाचे एक तास इथंच गेला यांचा चहा घेता घेता.
मग काय पाणी प्या नाही तर चहा प्या.
हा ना, एक तास गेला, लवकर निघायचं तर दुकान आता नऊ वाजता बंद होणार.
तुम्हाला सासऱ्याचं पाणी लागलं, शंभर टक्के लागले पा.
नाही ना.
वच वच म्हणजे टाइम पावा, घड्याळ पावा.
एकदम बरोबर बोलली. मला डायपर घ्यायचे बरं का.
कारण त्या कामाला असे नीट लवकर निघायचे नाही, पार रात्र झाले हो निघतील
पण राहिलं कोणाचं?
लोक. या टायमाला जेवण करून झोपत ना, आपण आता फिरायला निघालोय. चल निघ. आठ वाजले इथं, साडेआठ वाजत आले म्हणून चला अजून निघा ना, टाइमपास चालवलाय. अरे निघा ना, ए अरे दिवस उगला काय तुम्हाला?
चला आमचं
दादू अरे चाल ना, घाल चपलास बाथरूम मधले.
येतो मग गाडीवर मोटरसायकल.
आम्ही चाल त्याला.
वीरा, ए वीरा काय करते बच्चे? अंग ये चला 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 बुरजायचे. तशी धोतर चॉईस झाले, इथं ठेवले चॉईस करून. आणि त्याच्यानंतर इकडं चालू आहे पप्पांना
रेमंड देतो ना. हा, रेमंड घे, काय दुसरं बॉल
रेमंड.
पॅन्ट शर्ट.
पेन
हा
किती पीस काढायचे?
एक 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 का दोन?
एक पीस, एक एक.
काढायचं
एक पॅन्ट एक शर्ट भारी
ते मग
पहिले अशी आहे का?
नाही नाही वेगळी ती.
ते आपण घेतलं ते कोणतं होतं?
कपडे एकदम रेमंडचा भारी झाला.
रेमंडच होतो
पण कलर म्हणतो
मेवणीने दिले चांगले पाच सहा हजार.
म्हणजे आहे
काय मस्त
ते लय सावध.
चॉईस झाला.
मला स्वतःला घ्यायचं का?
हा मला
हा, स्वतः स्वतः अजून दाखवा.
घ्या ना, मग घे ना असं चांगलं.
माणूस तुमच्या पुढे उभा आहे बरं का, व्यवस्थित कलर दाखवा.
हम्म.
फ्रेश कलर द्या ना मग, फ्रेश कलर द्या मग.
घे ना, असं घे ना.
हा हा
तुम्ही बघा तुम्हाला काय आवडत, तुम्हाला कलर
हा मस्त
हा हिला काय नाही, हा नाही.
आहे का नाही आहे तुम्ही ठरवा. नाही ना, हा
हम्म.
घे ना, कलर चांगला.
हा मस्त वाटतोय जरा.
हा, छान एकदम.
कपडे बी चालणार आहे मग काय पावसाळा.
आणि असून त्यांची चालू खरेदी इकडे.
हा या असं पाहिजे बाई, ते लयच कडक कडक.
काय
नाही, उलट याच्या प्लेट छान आहे.
नाही नाही, मला अशी पाहिजे.
कोणती घेतली रे? ती घेतली का मम्मीला ना? तुला पिवळा कलर आहे ना एक तुझ्याकडे? पिवळा नऊवार आहे का? हा ती ना घेऊ आशू. नाही आशू ती नको. बघू मग ही ही ना घे मग, ही चांगली तुला आवडली म्हणलो काय अडचण नाही,
छान आहे बाबू.
घेऊन टाक.
तुमच्या पसंतीने
का पॅन्ट घेतली का?
हे घेतलं बा.
हा शर्ट
शर्ट तर हाय काढलाय, हा एक आहे.
ते काय शाळेतली शर्ट काढली,
चार नंबर
हे थोडी जाड वाटत आहे काय, लई जाड नाही पाहिजे.
चांगला कलर घ्या.
तो इकडचा चार नंबर दाखव ना. हा तो दाखव ना.
ही थोडी जाडच वाटत आहे, पातळ पाहिजे.
नाही तर एक काम एक काम करा ना सर, थोडं आहे ना खादी टाईप दाखव.
कपडा आहे पातळ आहे तो.
खादी टाईप जरा थोडं कसं
थोडा काय करतो
एक कोटीचा बंगला आहे आणि ते कपडे असं असं कसं आहे का नाही?
एक कोटीच्या बंगल्या पुढं माणूस असे कपडे घालून चालले कसं काय व्हायचं?
असं एकदम खादी टाईप द्या बरं सर. हा
घेतले नाही तर घेतले नाही बाबा.
कोणती तुम्हाला अशी याच्यातले आवडत आहे का?
त्याच्यात आवडते का?
असले तर पण
त्यांना आहे ना याच्यामध्ये पाहिजे डिझाईन मध्ये अशी.
हे पहा बरं,
हे कोरियाचं आहे.
चांगलं नाही का?
तुम्हाला आवडत? तुम्ही एवढं लूज कधी घालताय?
हम्म
तुम्हाला आवडतं का असं लूज कापड द्या? तर हे पॅन्ट कापड आणि हे शर्ट कापड चॉईस केलं पप्पासाठी.
थोड्या अशा धुण्यासारख्या पण घ्या बरं का, रोज धुण्या धुता आल्या पाहिजे. तुम्हाला आता त्या घ्या. हा त्या बी घ्या म्हणलं. काही
चला त्या केल्या चॉईस, चला वरती चला, गरमट हो राहील इथं.
चला मग.
अच्छा घरीच एवढं ऑलरेडी एवढे आहे त्या त्याच लय झाल्या,
हा लय झाले, तेच लय झाले.
कुठं पैसे ना घाल. वीराला कसा ड्रेस घेतलाय? वीराला ड्रेस घेतलाय ना, घ्या ना तुम्ही तिथं.
घेतला ना मावशीने घेतला, मी घेतला.
हा ही कोणी घेतली रे? ही कोणी घेतली?
ते उपास नाही ते. हा ते पण आहे, हा ते पण आहे.
ही
बोला ना ते कपडे लावून
माईने घेतली का?
पिवळी ना.
हम्म.
नाही नाही ड्रेस छोट्या मुलांना.
आपलं कुठे आहे?
तर फायनल आले सगळे जेवायला आणि आता सगळे बसले, डबल टेबल जॉईंट केले. तर फायनली आता सगळ्यांचं जेवण सुरू झालेलं आहे. पहिलं भार्गवचं जेवण आहे, त्याला दाल खिचडा बनवलाय आणि काही नाही काही नाही हे असं.
तर मित्रांनो, आमची बच्चू आहे ना रडू राहिली आणि बाकी सगळे जेवण करू राहिले आतमध्ये आणि आम्ही दोघंच बाहेर आलेलो आहे. आणि बघ मम्मी त्या बघ, हे बघ बघ मम्मी दिसली, हे बघ मम्मा, हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघ मम्मा दिसली का मम्मी तुला? मम्मी बघ, मम्मी बघ हॉटेलमध्ये बघ, हे बघ आतमध्ये हसू राहिली बघ, तुला नाही नेलं आतमध्ये. हा मम्मी एकटीच आतमध्ये ना, हम्म, आपण दोघं पण बाहेर, मम्मी आतमध्ये. काय करते बच्चो? ते बघ ते बघ ते बघ. झालं काय
पप्पा दे तुम्हाला
पोर रडायला लागलं, थांबणार नाही बरं. अरे बच्चा रोने लगे, चलो हमको वैसा ही जाना पडेगा.
काय झालं?
चला लवकर आवर म्हणलं, पोर रडायला लागलं तर आमच्या तोंडात घास नाही जायचा.
आपला अजून काम करून नाही आलं.
फायनली मी केलेला ऑर्डर आलेला आहे आता.
Chicken chilli, chicken chilli.
ए श्रावण चालू आहे बरं का, चिकन नाही प्युअर व्हेज. स्टिक घे बरं एक. ते काही असो, ए आशू, ते काही असो, पहिले टेस्ट करून बघ. तर फायनली आलंय आपलं जेवण. याने उडवू राहिले माहिती कापड. जरा मम्मी काय खाती ग? मम्मी काय खाऊ राहिली? तुला नाही दिलं, तुला नाही दिलं मम्मी ना? या ठिकाणी आता भाजी आलेली कोणती काय माहित नाही, कोणती रे, कोणती भाजी बोलत होतो मग? ग्रीन काहीतरी होती ना, पनीर काहीतरी होती ना, पनीर जक्कास. पप्पा बसायला बसून घे जेवाय. मा- माशाचा पीस आहे, मासा मासा आहे मासा, त्याला अर्धा कापून आणलाय. हे तू ताट नाही घेतलं तुला मोठं, याच्यात घेऊ का? हा इसमें दे, चलेगा, दे दे. हा दे, मी याच्यात खातो. तू घे घे उठ.
आता भाज्यांचं मग मी बनवते ना, मका बिका टाकून ते हे.
हा.
बस इस, इसके ऊपर ही रख दो अभी. डन. ओके.
तुमचं ताट चांगलं आहे ना इथं.
नो उचल पिल्लू आहे.
तर सकाळचे आता सव्वा नऊ वाजले ना, आम्ही आता निघालोय रिटर्न कोळपेवाडीला. शॉपिंग झाली काल आणि आमची वीरा मस्त बसली.
काय कर
नाश्ता नाश्ता केलाय, माझ्या बायकोनच केलेला आहे.
हा, खाली बसा नाही तर चटका लागत.
असं आहे काही. हा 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 हा, नाश्ता.
लोक तर आपल्या म्हणतील तेच कपडे घातले.
चला चला वीरा, ए वीरा, जायचं का कोळपेवाडीला?
आम्ही त्या दिवशी निघाला म्हणाला.
कोळपेवाडीला जायचं? हा, कटाळा आला तुला? कशी पाहते तिकडं, कशी पाहते डोकू डोकू.
आम्ही काल रिटर्न जायचं हिशोबाने आलो होतो, कपडे काय आणले नव्हते. काही ड्रेस वगैरे काही घेऊन नव्हतो आलो.
चला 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 चला
काय?
तिला वाटलं तिने मला घ्यावा ते बाय त्या बाय.
हम्म. जय करायची यायचं.
मग तू याला घे.
चला. सूर्यका या मग कार्यक्रमाला.
हा.
हा, कार्यक्रमाच्या दिवशी आलं तरी चालेल,
चालन चालन. नाही, कार्यक्रम झाल्यावर सुद्धा येऊ शकतो.
पंतरवाळ्या उचलायला आलं तरी चालेल,
तसं कार्यक्रम झाल्यावर येईन मी आता.
द्यायचं तुला माझ्या
झाडू मारायला आलं तरी चालेल.
हा, नाही, सगळं क्लीन झालं.
मग कशी तिला पाहिलं मग लगेच जापा खायची.
तर आता हे मस्त आम्ही बिरोबाच्या दर्शनाला आलोय, दर्शन घेतलंय आणि चाललंय त्या गप्पा इथं. वीरा मस्त खेळू राहिली, गार हवा आहे.